दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. बाबुरवाडी.
बाबुरवाडीचे शेतकरी का आपण?
हो.
काय किंमत लावली जोडीची? सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये. कितीपर्यंत मागितले बाजारामध्ये?
बाजारामध्ये मागताय साठ बासष्टपर्यंत,
साठ बासष्ट पर्यंत. तर आपल्याला कितीपर्यंत द्यायची?
पंच्याहत्तरपर्यंत.
पंच्याहत्तर पर्यंत द्यायची. मित्रांनो बाबुरवाडीचे ते शेतकरी ते. दाताला कसे दादा आहे?
चार सात.
एक चार दात, एक सहा दात आहेत. तर यांची गॅरंटी काय आपल्याकडे?
सर्व गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. तर मित्रांनो जर तुम्हाला एक चार दात, एक सहा दात आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी गॅरंटी जास्त, एक रुपयाची फसवणूक वगैरे होत नाही. जर तुम्हाला एक खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. दादा आपलं नाव आणि नंबर सांगा.
काशीनाथ बारकू पाटील, राहणार बाबुरवाडी.
काशीनाथ बारकू पाटील, राहणार बाबुरवाडी. मोबाईल नंबर शहाण्णव सदोतीस एकोणपन्नास पंचेचाळीस पंच्याहत्तर.
शहाण्णव सदतीस एकोणपन्नास पंचेचाळीस पंच्याहत्तर.
शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण स्क्रीनवर पण नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
आरवी.
आरवीचे शेतकरी का आपण? तर जोडीची किंमत काय आहे?
ही जोडीची नव्वद एक लाख
हा सांगायला एक लाख रुपये किंमत आहे. आणि द्यायला कसे होतील?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितले यांना नाही का?
नाही अजून काही आलं.
आता बाजाराला सुरुवात झालेली शेतकरी आपण. तर मित्रांनो एक लाख रुपये किंमत आहे, तर आपल्याला फायनल कितीपर्यंत द्यायची?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर पर्यंत द्यायची. गॅरंटी कशी कामाची यांचीवाली?
काम सर्व कामाचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. आणि दाताला काय सांगितले आपण दोघांचे?
हा चार दात पूर्ण झाला.
एक चार दात पूर्ण आहे आणि या बाजूचा सहा पूर्ण आलेला आहे.
हा सहा पूर्ण.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी, शेतकऱ्याची जोडी गॅरंटी जी असते. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करतो. पाहू शकता जोडी वगैरे चांगली मित्रांनो, संपूर्ण कामाची जोडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण शेतकऱ्यांच्या जोड्या पण लावणार आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण लावणार आहेत. तर तुम्ही व्हिडिओ आज संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जोडी वगैरे चांगली मित्रांनो, सहा दात आणि एक चार. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल तोंडी पाठ आहे माझा.
असं आहे का? तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर स्क्रीनवर देणार आहे मी, त्यांचा पाठ वगैरे नाही. जर तुम्हाला ही जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, त्यांना खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. शिरूर.
शिरूरचे आहेत. काय किंमत आहे जोडीची?
सत्तर हजार.
सांगायला सत्तर हजार. आणि द्यायला कसे होतील?
पासष्ट.
पासष्टपर्यंत. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी आहेत आपण. मित्रांनो द्यायला काय सांगितले फायनल?
पासष्ट.
पासष्टपर्यंत सांगायला सत्तर हजार आहे, पासष्टपर्यंत व्यवहार होणार आहेत. बाजारात कोणी मागितले अजून नाही का?
चालू आहे.
आता मागितली का? कितीपर्यंत?
बावन्न.
बावन्न पर्यंत मागितले गेलेत. तर दाताला काय सांगितलं आपण हे?
पडदात सात.
दाताला करदात एक सहा दात आहेत. गॅरंटी कशी असणार यांच्यावाली?
सगळ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी, एकदम फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. तर मित्रांनो शेतकऱ्याची जोडी शिरूरची ते. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. धुळ्याचा बाजार मित्रांनो, धुळ्याच्या बाजारामध्ये शेतकरी पण येतात, व्यापारी पण येतात. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी शेतकऱ्यांच्या पण लावणार आहे आणि व्यापाऱ्यांच्या पण लावणार आहेत. जोडी वगैरे चांगली मित्रांनो, तर नक्की खरेदी करा, कारण शेतकऱ्याची जोडी गॅरंटीची असते मित्रांनो. एक रुपयाची फसवणूक वगैरे होत नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी माल नाही.
दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
माझे नाव भूषण बालेराव पाटील, राहणार अठ्ठ्याऐंशी तीन हजार पंधरा दहा.
भूषण भालेराव पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीन हजार पंधरा दहा. बरोबर. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. जमान्याचा.
दामान्याचे व्यापारी ना आपण?
हो.
बरं, तर जोडीची किंमत काय लावली आपण हे?
पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार. बाजारात कोणी मागितलीला?
नाही, आत्ता चालू.
आत्ता बाजाराला सुरुवात झालेली. पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे सांगायची. द्यायला कशी होतील मग?
नव्वद हजार रुपये.
नव्वद पर्यंत होतील. आणि दाताला कसे ते?
चार दात सहा दात.
एक चार दात, एक सहा दात आहेत. कशाला चालू ते?
सर्व कामाला चालू आहे.
संपूर्ण कामाला चालू आहेत.
हो, पूर्ण गॅरंटी.
मार्के बशीचे मालक असणार आहेत. फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो, पाहू शकता. दाताला करदात आहे का? एक चार दात, एक सहा दात आहे.
एक चार एक सहा.
बरोबर. मित्रांनो, चार दात, एक सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. पाहू शकता, जोडी वगैरे चांगली आहे, खिल्लार जाते. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. पाहू शकता जोडी वगैरे आपण. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंच्याहत्तर झिरो सात
पंच्याहत्तर झिरो साठ
त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी.
त्र्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याऐंशी. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दादा, काय किंमत आहे जोडीची?
जोडीचे पंचावन्न.
सांगायला पंचावन्न आहे. शेतकरी का आपण?
हा, दमाना
कुठले दादा आपण? दामान्याचे आपण. सांगायला पंचावन्न, द्यायला कसे होतील?
पन्नास.
पन्नास पर्यंत होतील. दाताला कसे दोघे?
दोघं पुरे.
दाताला हे दोघी पुरे आहेत. यांची कामाची गॅरंटी कशी असणार आहे?
फुल आहे.
फुल गॅरंटी असणार एकदम. कामाची गॅरंटी फुल आहे मित्रांनो. शेतकरी आहेत ते. जोडी वगैरे चांगली. ज्या शेतकरी मित्रांना घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. कारण मित्रांनो, शेतकरीची जोडी असते ती गॅरंटीची असते संपूर्ण. दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा.
हिम्मत सिंग भारत सिंग गिराजे.
मोबाईल नंबर
एक्क्याण्णव अठ्ठावन्न पैसष्ट बत्तीस सत्याहत्तर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न पासष्ट बत्तीस सत्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर शे- खरेदी करा. दोघी जोड्यांच्या किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले आहेत. एक व्यापाऱ्याची जोडी, एक शेतकऱ्याची जोडी. तर तुम्ही खरेदी करून कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. दैवत.
दैवतचे व्यापारी का आपण?
हो, एकच आहे.
बरोबर. किती जोडे आणलेले आहेत आपण आज? एका जोडी आणलेली. काय किंमत आहे सांगायची?
यांच्यावाली सांगायची नव्वद हजार रुपये,
सांगायला नव्वद हजार रुपये. आणि द्यायला कसे होतील?
द्यायला पंच्याहत्तर हजार
पंच्याहत्तर पर्यंत. कोणी मागितले यांना?
मागितले ना सत्तर पर्यंत.
कितीपर्यंत? सत्तर पर्यंत मागितले. आपल्याला पंच्याहत्तरला द्यायचे ते.
हो हो, कडदाती
दाताला काय सांगितलं आपण हे? दाताला एक दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची कशी?
समधी मारक्या पड्या बशा
मारक्या पड्या सगळी जबाबदारी.
फुल गॅरंटी असणार एकदम.
समधी गॅरंटी. हो
मार्के बरोबर.
हातावर जाऊ जाऊन पैसे घ्यायचे त्यांचे.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
हो हो, समधी पूर्ण गॅरंटी.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. मित्रांनो, जोडी वगैरे चांगली आहे, खिल्लार जाते. पाहू शकता, दाताला करदात आहेत. कामाली गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले त्यांना हजार एक रुपये कमी करतील ते. जोडी घ्या बरं दादा पुढे जरा.
चला.
पाहू शकता या ठिकाणी दैवतचे व्यापारी मित्रांनो, ते एक जोडी विक्रीसाठी आणलेली. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी आपण जोडी वगैरे चांगली. तर दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
वाल्मिक बापू बागुल, ब्याण्णव मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंच्याण्णव झिरो सहा बावन्न.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. संपूर्ण कामाची जोडी मित्रांनो, गावरान खिल्लार आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
घरी जाऊन झोपू आपण.
फुल गॅरंटी बाबा एकदम. हा, फुल गॅरंटी असणार आहे मित्रांनो,
मारक्या पड्या बश्या पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी असणार एकदम. बरोबर. नमस्कार, किती आणलेले जोडे आपण?
नमस्कार दादा. आज सा- आठ बैल आहेत.
आठ बैले आणलेले आहेत, म्हणजे आज बाजार चांगला भरलेला आहे, बरोबर.
हो हो हा.
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात बाजारामध्ये?
व्यवहार काय उधार बैल दिसू आपण गाडा वखर फुल गॅरंटी नाही.
उधार देतात, कारण आपल्या जोड्या हे गॅरंटीचे असतात.
हो.
आपली खरेदी कुठली असते?
आपली खेत या तडोदानी.
खेती आहे तळोद्याची खरेदी असते.
हो,
आपल्याकडे व्यवहार हा एक रुपयावर पण होतो, कारण आपले बाजार हा चांगला बाजार आहे मित्रांनो.
एक रुपयावर होतो.
हा धुळ्याचा बाजार आहे, मंगळवारचा बाजार होतो.
हो,
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोडीची काय किंमत आहे?
याचा सांगा ना फक्त पस्तीस हजार रुपयात.
सांगायला फक्त पस्तीस आहे आणि द्यायला कितीपर्यंत होईल?
हो, तीस हजार दीड असू.
फक्त तीस पर्यंत. पहा मित्रांनो, ज्यांना स्वस्त बैल जोडी घ्यायची असेल फक्त पस्तीसशे तीस पर्यंत देऊन टाकायचे आपल्याला.
हा हो,
पहा मित्रांनो, दाताला कसे ते मग दोघे?
पुरावा आले त्या.
दाताला पूर्ण आहे, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. पाहू शकता मित्रांनो, जोडी वगैरे चांगली. तुम्हाला घ्यायची असेल तर कमी किमतीची मित्रांनो, लहान आहेत, पाहू शकता या ठिकाणी. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आज त्यांनी आठ बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार चांगला, एक रुपयावर पण आपल्याला जोडी भेटणार आहे. बाकी कोणत्या हे कसे ते
या दोन आहेत. याचा सांगा ना पासष्ट हजार रुपयात.
सांगायला पासष्ट आहे आणि द्यायला मग फक्त पंचावन्न पर्यंत द्यायचे.
हो, पंचावन्न दीड असू त्या बी. हो, पुरावा आले त्या बी.
दाताला कसे दोघे? दाताला पूर्ण आहे मित्रांनो. गॅरंटी काय आहे दोघांची?
फुल गॅरंटी राहते लोखंडी. आणि
फुल गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. तुम्हाला जरी जोडी घ्यायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. जोडीवर इकडे घ्या दादा, थोडी पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याची जोडी मित्रांनो.
आता सीधा कर भाऊ.
तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोडी वगैरे चांगली, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. हे पण आपली समोरचे हे कसे ते
हो, या बी आपला त्याचा सांगा ना चाळीस हजार रुपये.
सांगायला चाळीस आहेत आणि द्यायला कसे होते याचे?
हो, पस्तीस दीड असू त्या बी.
फक्त पस्तीसला द्यायचे ते.
हो, दोन्ही पुरावा आहे.
दाताला कसे दोघे? दाताला दोघी पुरे आहेत.
हा, त्याची फुल राहील.
कामाची गॅरंटी वगैरे पण असणार यांची संपूर्ण. हे बाजूची काय किंमत यांचीवाली?
त्या बी आपला येत ना. त्याचा सांगा ना पन्नास हजार रुपया.
सांगायला पन्नास आहेत आणि द्यायला मग फक्त चाळीसला द्यायचे आहेत.
हो, चाळीस दीड असू त्या बी. हो,
मित्रांनो, आज फक्त तीस पस्तीस चाळीस भावाच्या बैलजोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर खरेदी करा.
नवरात्राने ऑफर आहे आपला बा.
ऑफर आहे मित्रांनो आज नवरात्रीची.
हा,
पाहू शकता या ठिकाणी जोड्या पण चांगल्या आहेत, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा जोड्या आलेल्या आहेत त्यांनी. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
गाव डांगर, नाव छोटू संतोष बैसाने, मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव सदोतीस तेवीस बेचाळीस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर जोड्या वगैरे घ्यायच्या असेल ते बी कमी किमतीचे आहेत तर आपण संपर्क साधा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.